नागरिक आहोत आपण. आज इथे जर आपण इथे समतानगरमध्ये जर आपण भेटलात.
आपली पुढची पिढी सुधारण्यासाठी आपणाला एक वेळेस त्यांना साथ दिली पाहिजे. 2.5 वर्ष नंबर 1चं काम केलेलं आहे. पहिले 5 वर्ष होते, सत्ता येत गेली जात गेली, बरोबर आहे. त्यानंतर त्या 5 वर्षामध्ये नगरसेवक कोण होते, नगर परिषद कोणाची होती, त्यांचीच होती. NOC मागायला गेलं, मिळत नाही. ही रस्ता करायचा आहे, NOC नाही. कारण नगर परिषद म्हणजे आपल्या औसा शहरामध्ये कोणतंही विकासाचं काम करायचं असेल तर नगर परिषदेची NOC फार महत्वाची असते. त्याच्याशिवाय विकास जोपर्यंत नगर परिषदेची NOC मिळत नाही, कारण ही जेवढी काय प्रॉपर्टी आहे हे औसा म्हणजे रोड आपली नाही पुढे जे रोड आहे, नाले आहे, लाईट आहे, रस्ते आहे, हे सर्व पुरवण्याचं काम नगर परिषद करते, त्याच्या मालकीमध्ये असतं. आणि जर आपल्याला हे काम करायचं असेल तर आपल्या विचाराची, विकासाच्या विचाराची, चांगल्या विचाराची, चांगल्या तत्वाची नगर परिषद या ठिकाणी निवडून आली पाहिजे. म्हणून आपणास कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी तिन्ही कमळावर चिन्हासमोरील बटन आपण दाबून आम्हा सर्वांना विजयी करावं एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ते आम्ही प्रचारासाठी फिरतोय, वेगवेगळे अनुभव येत आहेत बरं का आम्हाला. पण माझ्या आठवणीत न राहणारा एक अनुभव सांगते तुम्हाला. असं फिरत असताना एकाने आम्हाला थांबवून घेतलं, नाही थांबा तुम्ही, आम्हाला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे. आम्ही विनंती केली, हा की काढा फोटो आणि आम्हाला कमळाला मत द्या, असं तसं बोललो आम्ही. तर त्यांनी सांगितले, नाही नाही नाही, आम्ही कमळाकडूनच आहोत. तर म्हणजे मुस्लिम होते ते, आपलेच भाऊबंधू आहेत, पण त्यांनी तरीही सांगितलं आम्ही कमळाकडूनच आहोत. आणि त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला की माझी सून खूप तिला बरं नव्हतं, सिरियस होती ती खूप, लातूरमध्ये ॲडमिट केलेलं होतं. लातूरमध्ये काय सांगितलं डॉक्टरांनी की त्यांचा इलाज इथं होणार नाही, तुम्हाला मुंबईला जावं लागेल. गेले मुंबईला. मुंबईला गेल्यानंतर मोठे मोठे दवाखाने, कोण विचारलं आपल्यासारख्या पेशंटला. त्यांनी फक्त एक फोन केला आपल्या साहेबांना. एका फोनवरती तिथला डीन देखील सरकारी डॉक्टरांना हलवलं की नाही, हे आमचे माणसं आहेत आणि तुम्ही यांचा इलाज एकदम चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. आणि इतका इलाज चांगला झाला की 8 दिवसामध्ये त्यांनी त्या पेशंट ताई होत्या त्या घरी चालत आल्या.
तर एवढंच बोलते आणि आणखीन एकदा सगळ्यांना सांगते की कमळाच्या बटन दाबून आम्हाला सगळ्यांना विजयी करा.
2 तारखेला या वार्डातील तिन्ही उमेदवारांना भरभरून मतदान देऊन अतिशय प्रचंड मताने विजयी करावं. आपलं आपलं मत हे विकासाला जावं एवढीच माझी विनंती आहे. हे दोन शब्द बोलून मी माझी
स्थापन झाल्यापासून कधीही दलित वस्तीच्या विकास निधीचा दुरुपयोग झाला नाही, पण पहिल्यांदा त्या महाशयाच्या काळामध्ये दलित वस्ती सुधार योजनेचा गैरवापर झाला आणि तो निधी इतर ठिकाणी वापरला गेला. आणि असं झालं तर आपल्या वस्त्यांचा विकास कधीच होणार नाही, कधीच म्हणजे कधीच होणार नाही. आणि त्याला विरोध करण्याची
नागरिक आहोत आपण. आज इथे जर आपण इथे समतानगरमध्ये जर आपण घेतलात आणि इथं म्हणजे आता सध्या जे नगरपालिका चालू आहे त्यांचे सध्याचे नगराध्यक्ष ज्योतिताई बनसोडे आणि इथले नगरसेवक मनीषाताई जाधव आणि श्याम आबा भोसले आणि माजी नगराध्यक्ष नीताताई सूर्यवंशी आणि माझी लाडकी बहीण भाग्यश्री यादव, माझी नगरसेविका डांगेताई आणि शहराध्यक्ष जयश्रीताई घोडके आणि माझे बंधू संजू कुलकर्णी आणि बिसेन भैया म्हणजे धर्मेंद्र भैया, आम्ही पहिल्यापासून भैया म्हणते मी आणि त्यांच्यापाशी राहिल्या असल्यामुळे. आणि ह्या सगळ्या समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींना माझं हे अनमोल सगळ्यांनी प्रत्येकाने म्हणजे पवार साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ते सगळं म्हणजे आबांनी हे भोसले सरांनी पण सांगितले, थोडक्यात माहिती दिली. यांनी नगराध्यक्ष असताना त्यांना काय त्रास झाला ते सांगितले, परत मनीषाताईंना पण सांगितले आणि सगळं अनमोल म्हणजे जे आहे ते मार्गदर्शन डांगेताईंनी केलेलंच आहे. का तर त्यांना खूप मोठा अनुभव म्हणजे या बीजेपीमध्ये त्यांना मिळालेला असल्यामुळं त्यांनी पहिलं म्हणजे कुण्या पक्षामध्ये होत्या मला माहिती नाही पूर्वी, पण ज्यावेळेस आमदार साहेब इथं आले त्यावेळेस त्यांनी म्हणजे आमदार त्यांच्या बीजेपीमध्ये आले आणि जो त्यांना अनुभव मिळाला आज त्यांनी प्रथम व्यक्त केल्या महिलांमध्ये की खरंच बीजेपी म्हणजे काय आहे. पण बीजेपीमध्ये संघ आहे असं म्हणतात, पण संघ नाहीये, त्यांनी सगळ्याला घेऊन चालणारा एक व्यक्तिमत्व आहे. बघा, आपल्याला पूर्वी महिलांना 33% आरक्षण होतं का? नव्हतं. मग आता मोदीजींनी आपल्याला 33% आरक्षण दिले, पण अजून जाहीर होण्याच्या अगोदर आपल्याला प्रत्येक महिलांना आता जे नगरपालिका लागल्यात त्याच्यामध्ये किती महिला आलोत आपण? आलोत का नाही? प्रत्येकाला म्हणजे उमेदवारी मिळालेलीच आहे की. मग ती मुलं ती बाई शिकलेली आहे का नाही हे माहिती नाही, तरी पण सगळ्या महिलांनी पुढाकार घेतला आणि मुस्लिम समाजानं सुद्धा त्यांनी तिकीट दिलेलं आहे. किती 7 महिला आलेत ना? 7 पुरुष आणि महिला किती? हा,
नाही, दोन, पाच, दोन, दोन, दोन महिला आणि पाच पुरुष.
हा, महिलांची संख्या जास्त आहे भैया, महिलांची संख्या जास्त आहे आणि पुरुष असं. पण आमदार साहेबाचं एक महत्व आहे की त्यांनी जातीभेद हे कधीच बघितलं नाही. 2019 पासून जे निवडून दिलात तुम्ही, त्यावेळेस आपलं सरकार आलेलं नाही, तरी पण एका काही 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काम करता आलं ते केलं. नंतर आता जे इलेक्शन लागले, जे तुम्ही निवडून दिला, लाडक्या बहिणींनी भरघोस मतांनी निवडून दिलं, तेव्हापासून जे त्यांनी जे काम केलंय ते म्हणजे खूप म्हणजे सांगण्यास म्हणजे रात्र संजू भाऊन जसं म्हणले, सांगितलं तरी पुरणार नाही. मी सुद्धा घरी असते, त्यांनी हे सुद्धा इलेक्शन निवड निवड म्हणजे महिलांची निवड करत असताना, नगराध्यक्षांची निवड करत असताना रात्रंदिवस प्रत्येक उमेदवाराला विचारले की असं केल्यानंतर काय होईल, तसं केल्यानंतर काय होईल.